या क्षणी आपण जे बघत आहात ते राहता शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानामध्ये माननीय नामदार साहेबांनी बी ओ टी तत्वावर बांधलेलं शॉपिंग कॉम्प्लेक्स. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समुळे राहता शहरातील प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिशय सुविधांनी युक्त अशी शाळा मिळालेली आहे. हा नक्कीच नगर जिल्ह्यात झालेला हा स्तुत्य उपक्रम आहे. तथापि या परिसरामध्ये या इमारतीच्या समोर जी वृक्ष लावण्यात आलेली आहे त्या वृक्षामुळे या दुकानदारांचे बोर्ड दिसत नाही. ज्या दुकान ज्या दुकानसमोर वृक्ष नाही त्या व्यावसायिकांचे व्यवसाय चांगले चालतात. ज्या दुकानसमोर वृक्ष आहेत त्या वृक्षांची त्या वृक्षांसम त्या वृक्षामुळे ती दुकानं नक्की कोणती आहेत याची नागरिकांना जाणीव होत नाही. अर्थात शहरातील व्यवसाय हे फक्त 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 शहरातील नागरिकांसाठीच नसतात, तर तालुक्यातून येणाऱ्या, बाहेरगावावरून येणाऱ्या नागरिकांनाही व्यवसायाची ठिकाणं सहजासहजी दिसली पाहिजे, तरच व्यावसायिकांचा व्यवसाय अतिशय उत्तमपणे होऊ शकतो. याकडे यापुढील काळात प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. आपण या परिसरात केलेली वृक्ष लागवड योग्य की अयोग्य हा निर्णय आपण घ्यायचा आहे, परंतु सैनिक या नात्याने, या गावचा एक जबाबदार नागरिक या नात्याने मी हा प्रश्न उपस्थित करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.